आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. पाच टक्के ते पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. प्रोप्रायटर स्वप्नील अनिल कदम. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. गाभण गायीसाठी डोहाळे जेवणाचा अनोखा उपक्रम. गोदरेज पशु आहारतर्फे खंडोबाची वाडी येथे गाभणकाळ व्यवस्थापन जनजागृती कार्यक्रम. खंडोबाची वाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे गोदरेज पशु आहार कंपनीच्या वतीनं गाभणकाळ व्यवस्थापन या जनजागृती उपक्रमांतर्गत गाभण गायींसाठी गौ मातृत्व गौरव सोहळा म्हणजेच पारंपरिक डोहाळे जेवण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचा उद्देश शेतकऱ्यांना गाभण गायींच्या योग्य काळजी, पोषण आणि आरोग्य व्यवस्थापनाचे महत्त्व समजावून देणे हा होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि गाभण गायींच्या पूजनाने झाली. गावातील महिलांनी मंगलगाणी म्हणत गायींचे ओवाळून स्वागत केलं. पारंपरिक पोशाखात सजलेल्या महिलांनी ओटी भरून, साडी चोळी नेसवून, फुलांच्या माळा घालून आणि डोहाळे जेवणासाठी लागणारे पदार्थ, संतुलित पशुखाद्य ठेवून गाभण गायींचे डोहाळे साजरे केले.
आमच्या गावामध्ये प्रथमच गाईचं डोळं जेवण करण्याचा कार्यक्रम केला. कार्यक्रम एवढा छान झाला, कारण पहिल्यांदाच होता. महिला सगळ्या सहभागी झाल्या. सर्व महिलांना समजलं की गाईचं डोळं जेवण केलं आणि गाईच्या का डोळं जेवण करायचं असतंय, कारण सातव्या महिन्यात ज्यावेळेला तिला पौष्टिक आहारची ज्यावेळेला गरज असत्या त्यावेळेला तिला ते आपण आहार दिला पाहिजे आहे. त्यामुळं तिचं बाळ पण व्यवस्थित होईल, तिची पण प्रकृती चांगली होईल. आणि ह्यासाठी आम्हाला गोदरेज कंपनीकडनं की बाबा आम्हाला सहभाग करायला किंवा मदत करायला किंवा ह्या आहार घातल्यावर तुम्हाला काय परिणाम, फायदे तोटे काय होतात हे सर्व माहिती सांगितली. ती माहिती सर्व महिलांनी ऐकली, सर्वांना छान वाटलं. पहिल्यांदाच असा कार्यक्रम झाला. प- इथून पुढं आम्ही सर्व महिला गोदरेज कंपनीचं पण खाद्य घेऊ आणि कुठल्या महिन्यात किती खाद्य घालायचं, कसं घालायचं हे सगळ्या आम्हाला प्रशिक्षण दिल्यासारखं दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळी माहिती मिळाली. आणि इथून पुढं आम्ही असंच करत जाईल. इथून पुढं असंच आम्ही आणखी थोडं जास्त जनावरांचं सुधारणा करू, जास्त एक दोन गाई घेऊ आणि आम्ही ह्याच्यातनं सुधारणा करून अशीच प्रगती करू. धन्यवाद.
मातेचं डोहाळे जेवण केलं. डोहाळे जेवण आमच्या गावात पहिल्यांदाच झालं. डोहाळे जेवण म्हणजे ते गाईचा मान सन्मान म्हणून आम्ही तो हे केला. डोहाळे जेवण इतकं छान झालं की त्यात ओटी भरणं, फळं, सगळं साहित्य आम्ही त्यात ॲड करून जसं स्त्रीचं करते तसं आम्ही साडी वगैरे नेसवून तिचं डोहाळे जेवण केलं. डोहाळे जेवण का करते तर एक गोमातेची सेवा, जशी आईवडिलांची सेवा करतो तशी गोमातेची सेवा करायची असते, म्हणून आम्ही गाईचं डोहाळ जेवण केलं. गाई आम्हाला आईवडिलांपेक्षा काही वेगळी नाही, आईवडिलांसारखीच वाटते. का तर ती शास्त्रीय आध्यात्मिक दृष्टिकोनातून गाईचं महत्त्व जास्त असल्यामुळं आम्ही गाईचं डोहाळ जेवण साजरं केलं. आध्यात्मिक दृष्टीनं बोल बोलताना गोमातेचे अनेक फायदे की जवळजवळ वास्तुशास्त्राप्रमाणे म्हटलं तर छोट्या छोट्या प्रॉब्लेमवर गोमातेची सेवा देतात. ही सेवा म्हणजे भरपूर फायदेशीर आहे, म्हणून गोदरेज कंपनीने आम्हाला त्यांच्या खाद्याची माहिती देऊन आम्हाला त्या गोमातेची सेवा करायला मदत केली.